Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
कांदा उत्पादक आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचा लढा घेऊन रस्त्यावर उतरावं लागेल, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा केंद्र सरकारला इशारा. आजवर आणीबाणी विषयी ऐकलं होतं, पण आज अघोषित आणीबाणी प्रत्यक्ष अनुभवली, अशी संतप्त प्रतिक्रिया देत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आता कांदा उत्पादक आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचा लढा घेऊन रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा दिला. कांद्यावरील निर्यात बंदी तात्काळ उठवावी आणि अवकाळी पाऊस आणि दुष्काळाने ग्रासलेल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, या विषयावर आज गटनेत्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि मी चर्चेची मागणी करत होतो, मात्र कोणतीही चर्चा न करता आम्हा दोघांचंही थेट निलंबन करण्यात आलं, असं सांगून सरकारचा तीव्र शब्दात निषेध करताना खासदार डॉक्टर कोल्हे म्हणाले की सरकारला फक्त मन की बात करायची आहे, पण जन की बात करायची नाही आणि ऐकायची नाही, हे दुर्दैव आहे. अवकाळी पावसामुळे सर्वसामान्य शेतकरी आणि निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर इतकं मोठं संकट आलेलं असताना त्यावर कोणतीही चर्चा न करता निलंबनाची कारवाई सरकारनं केली. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा हा लढा घेऊन रस्त्यावर उतरावं लागेल, असा इशारा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दिलाय.
आज संसदेमध्ये मी आणि आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे कांद्यावरची निर्यात बंदी तात्काळ उठवली जावी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि अवकाळीनं दुष्काळानं ग्रासलेल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी या विषयावर चर्चा मागत होतो. आणि ही चर्चा मागत असताना अशी कोणतीही चर्चा न करता थेट खासदार सुप्रियाताई सुळे आणि माझं सुद्धा निलंबन करण्यात आलं. माझी एकच प्रतिक्रिया की आत्तापर्यंत आणीबाणीविषयी ऐकलं होतं, आज अघोषित आणीबाणी प्रत्यक्ष अनुभवली. या सरकारचा निषेध करतो मी, कारण सर्वसामान्य शेतकऱ्यांचं, आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं इतकं मोठं संकट हे या निर्यात बंदीमुळे त्यांच्यावर आलेलं असताना यावर कोणतीही चर्चा न करता सरकारनं उलट निलंबनाची कारवाई केली. याबद्दल सरकारचा हा खरोखर करावा तितका निषेध थोडा आहे. या सरकारला केवळ मन की बात करायची, यांना जन की बात ऐकायची नाहीये, हे दुर्दैव आहे. आणि आता हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा लढा घेऊन रस्त्यावर उतरावं लागेल अशी चिन्ह ही समोर दिसत आहेत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.